सो फायनली आता आम्ही बाहेर आलोत आणि एवढे सगळे चेंजेस सांगितलेत सरांनी की डोक्याला हातच लावला. अगं, माझा लॅपटॉप फुटला.
कसं काय?
दीदीनं फोडला.
का?
बाय बाबू, बाय बाय.
बाय.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट ब्लॉगमध्ये. तर आज मी निघाली आहे परत कॉलेजला, कारण एक्झाम तर आली आहेच 2-3 दिवसावरती आणि प्रोजेक्टचं काम अजून झालेलं नाही आहे, कारण बरेच चेंजेस सांगितले होते. सो आज परत भेटायला बोलवले, त्यामुळेच मी निघाली आहे आणि सलोनी पण ऑफकोर्स येते आहे. ती इंदापूरवरून येते, तोपर्यंत मी इकडून आता निघाली आहे. चला तर आता मी कॉलेजमध्ये पोचली आहे आणि सलोनी पण जवळपास आता स्वारगेटवरून रिक्षाने येते. सो तिची वाट बघत थांबली आहे. जाम टेन्शन आलं आहे. कंटिन्यू 4-5 वेळा मला नुसते चेंजेस सांगितलेत आणि ते चेंजेस करून दिले तरी परत चेंजेस सांगतायत आणि 2-3 दिवसात तर एक्झाम आहे. सो आता आज बघू काय होतंय, आज तरी अप्रुव्हल देत आहेत की परत आणखी आम्हाला काही चेंजेस असणार आहेत. अजून ब्लॅक बुक पण बनवायचं आहे. सलोनी पण आलीच. चला, हा बघा, निवांत प्राणी आहे एकदम, तिला जराही टेन्शन नाही, निवांत येते. मी एवढ्यादा हेलपाटा घातले तरी पण मला अजून सरांनी अप्रुव्हल दिलेलंच नाहीये.
कुणालाच देणार नाही.
<laughs> आणि महत्वाचं म्हणजे आमच्या दोघींचे गाईड सुद्धा एकच आहेत.
सगळंच एक आहे.
कोणतं ग?
तुला नाही माहित का दरवर्षी?
आत्ता आमच्या PDF open करणं वगैरे चालू आहे आणि मग सरांकडे जायचं आहे. आणि माझ्या मोबाईलमध्ये, माझ्या लॅपटॉपमध्ये जे वर्ड आहे तेच गायब झाले, त्यामुळे आता सलोनीच्यामध्येच मी माझी पण PDF send केलेली आहे. सो आता इथं बघू, आता सरांकडे जाणार आहे आणि चेंजेस वगैरे काय असतील ते घेणार आहे. इकडे सगळे प्रोजेक्टसाठीच जमलेत. ए हाय, कधी आला तुम्ही? कॅमेरा बघून तोंड फिरवले आणि
तिथे सरांच्या.
डाटा लिमिटेशन केलं, good. Data, primary data, secondary data कुठल्या मेथडनं केलं तुम्ही ते?
असं हे केलं होतं मी.
क्वेश्चनेअर केले?
क्वेश्चनरी फॉर्म. हां हां.
गुड, बघू आता.
मलाच कसं तरी वाटतं.
सो फायनली आता आम्ही बाहेर आलोत आणि एवढे सगळे चेंजेस सांगितलेत सरांनी की डोक्याला हातच लावला, कारण ऑलरेडी 4 ते 5 वेळा चेंजेस सांगितलेले आणि ते करून म्हटलं ठीक आहे चला आता तरी फायनल होईल, तर आता त्याच्यापेक्षा जास्त चेंजेस दिलेत. म्हणजे याच्यामुळे अशी चिडचिड होते की आधीच सगळे चेंजेस सांगितले असते तर काही प्रॉब्लेम नव्हता, पण 2 दिवसावरती एक्झाम आहे आणि आता एवढे सगळे चेंजेस आहेत, ते कधी करायचे, एक्झामचा स्टडी कधी करायचा आणि ते ब्लॅक बुक कधी बनवायचं, असं झालंय सगळं.
आता प्रमाणाच्या पेपरला कसं
बघूया आता.
बघू.
बघा, हे आमच्या कॉलेजचे वॉशरूम आहेत आणि वॉशरूममध्ये पण खास आम्ही मिररमध्ये बघण्यासाठीच येतो.
सो आता या पण मॅडम आलेल्या आहेत आणि अशा रीतीने आम्ही दोघींनी ऑलरेडी असं डोकं आता फिरून आलेलं आहे.
चला चला.
आता तू जा.
आता मीटिंगला गेलेत पण सर. आताच बघून आले नाही.
चला आता राहू दे.
आले.
सो आता थ्री इडियट्स मधलं तिसरं पण टाळका आलेलं आहे आणि ऑलरेडी आम्ही दोघींनी एवढे सगळे चेंजेस बघून डोक्याला हात लावलाय.
आता मी जाणार आहे सरांकडे.
आता ही आली आहे, हिच्यासोबत काय होतंय काय माहिती. मी म्हणते राहू दे चल आता ऑलरेडी.
म्हणून घेऊ दे परत शेवटच्या दिवशी गेलं तेव्हा जास्त शिवाय पडतील का?
तर आता शिक्षक गेलेले आहेत मीटिंगला. सो आता हिला तर लवकर भेटणार नाहीयेत सर. बघूया थोडं आमचं काय आहे ते बघू आणि मग बघतो.
पेट पूजा नंतर धर्मपूजा.
तुम्ही ना तुम्ही मार खायची कामं करणार आहे.
येऊ का? आम्ही आलो, आम्ही आलो. सरला फोन लाव आणि सरला म्हण, सर झालं का? सर आम्ही आलो. सरला म्हणा, सर मी आले, तुम्ही कुठे आहे? मग आम्ही तिथं जातो, मग तू कॉल कर आणि ऐक की तुझ्या तू रेकॉर्ड कर. परत घ्यायचं नाही ते एक पेपरच्या वेळेस मध्ये जातो मी.
हे शहाणे नाही आहेत यार, स्वतः पण मार खाणार, मला पण खाऊ घालणार.
पेपरच्या वेळेस वाटवणार होते.
खरंय, तीन तिगाडा काम बिगाडा. आपण तिघे म्हणूनच सगळी कामं फसतात.
तरी मी उशिरा आले तुमच्या दोघींची बिघडून आहेत म्हणून.
पण असतानाच त्रिकुट आहे ना, त्यामुळे. अगं माझा लॅपटॉप फुटला, दीदीनं फोडला.
कसं काय का नवीन लॅपटॉप फोडला? अगं पण असं कसं?
अगं वरती ठेवला होता आणि म्हणजे बॅगेमध्ये लॅपटॉपच आहे, दीदीला माहितच नाही.
मला म्हणते तुझा लॅपटॉप लय हलका आहे.
दीदीने बॅग वरती ठेवली अंथरुणांच्या वरती आणि चटईवरून घसरला. खन्नकन कोपराच उडाला, कोपराच उडालाय.
काहीच नव्हतं का त्याच्यावर? त्याचं काय एक्सचेंज वगैरे होतं का?
काय म्हणजे वरच वगैरे.
अरे इन्शुरन्स असेल ना त्याचा.
फिजिकल मध्ये काय नाही होत, फिजिकल मध्ये नाही होत, फक्त जे इंटरनल आहे त्यामध्ये होत. अजून घडी पण नाही मोडली.
उगी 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 तिच्या डोळ्यात पाणी आले. अगं मला ऐकूनच शॉक बसलाय म्हणल्या बघ तिने इमॅजिन पण करू शकत.
तेच ना.
अगं घडी पण नाही मोडली अजून.
उगी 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 नको हे होत. घडी वापरलंयच किती त्याला आत्ताशी त्याचं वापरणं सुरू केलेलं आहे. बघ की प्रोजेक्ट सुरू झाले.
चला चला ए
जायचं का आपण?
चला, क्लासला जायचंय मला. तू ये बघ आता काय काय होतंय. बाय
सांगते माझं नंतर रडगाणं, नंतर कॉल करून दोघींना ऐकत बसते. हा माझा एवढे एवढे हे केली. बाय, नीट जा.
बाय. ए चल ना, चल चल. सो फायनली जे काय चेंजेस वगैरे होते ते सगळं घेऊन आता घरी जाऊन आम्ही सगळे ते चेंजेस करणार आहे आणि परवाच एक्झाम पण आहे. सो सलोनी आज माझ्याकडेच थांबणार आहे. तर आता आम्ही परत निघालो घरी आणि तिथून परत अकॅडमीवरती पण जायचं आहे. सो चला.
बरं बास कर, बास कर, बास कर. तर आम्ही सकाळपासून काही जेवलेलो पण नाहीये. सकाळी नाश्ता करूनच सलोनी पण तिकडून निघाली होती आणि आता वाजले 4. तर घरी जाता जाता इथं कात्रजमध्ये जो तांबे वडापाव फेमस आहे, तर तो वडापाव घ्यायला आम्ही आलोय. वडापाव घेऊन घरी जाऊन जेवण वगैरे करणार आणि मग क्लासेसवरती जायचंय. 6 वडापाव पार्सल. सो फायनली आम्ही पोहोचलेलो आहे घरी. आता जेवूया आणि आपल्या आपल्या कामाला लागूयात. चल का. तरी येऊन पेटपूजा वगैरे झाली आणि आता परत अकॅडमीवरती जायचं आहे. सो बिचारे सलोनीला म्हणते थोडा आराम कर, पण ती पण आराम करायला तयार नाही, तिला माझ्यासोबतच यायचं आहे. तर चल म्हटलं. त्यामुळे आता दोघी सोबत, दोघी पण चाललो आहेत अकॅडमीवरती. तिथं ही स्टडी करत बसेल, नोट्स वगैरे काढत, आणि माझं रेग्युलरचं शेड्यूल. चला. तर आता वाजलेले आहेत 8 आणि आता अकॅडमी पण सुटली आहे आणि आता आम्ही परत घरी चाललो आहे. बिचारी सकाळी 8ला निघालेली, आता 8 वाजले, 12 तास बाहेरच आहे.
असं केलं आता नाही नवऱ्या निघाले.
थंडी वाजायला लागली आहे तिला, पुण्याच्या थंडीची सवय नाही आहे, त्यामुळे बघा कशी गारटली आहे. चला आता घरी जाऊ. नको हे पाडशील. सलोनी गाडी हळू, शिकाऊ ड्रायव्हर आहे त्यामुळे भीती वाटते. अगं मागे कार आहे. ए सलोनी म्हण बाबू, ए बाबू सलोनी म्हण, सलोनी काय नाव आहे तिचं?
नाही तरी ओके.
निरखून बघते अजून कोण आहे.
तिला अजून कळलीच नाही मी.
काय आहे ग नाव बाबू? सलोनी म्हण.
काय ग?
तुझं कसं काय चाललंय?
आत्ता झोपेतून उठले का?
काय बरं चाललंय ना?
चाललंय? हो मस्त.
हं. बरं की
कधी येताय तुम्ही तिकडं?
आता बघू की एकदा तेजू आम्ही सगळेच एकदा येतो.
या की, जाऊया आपण सगळे.
आता झाली बरोबर.
मला किशी दे, किशी दे.
मावची माया कर बरं त्यांनी केलं.
बरं हे घ्या, हा घ्या मोबाईल जरा.
अंधारात कसं ग?
किशी दे मला, किशी दे, किशी दे ना.
माया कर.
मला ग, मला नाही नाही ग.
आत्ता झोपेतून उठलीये का?
नाही, फिरून खालनं गेलोय आम्ही.
काय झालं बाबू तुला?
आता जरा नाही, ती जरा ओळखलं नाही आणि एकदम नवीन असल्यामुळे जरा.
ती एवढी शांत चक्क बसू शकत नाही.
<laughs>
अजून असली रूपात यायची आहे.
हा, आता सकाळपारी बिरबीर आणल.
ए, तिकडे बघ कोण आली. मम्मा आली, मम्मा आली, मम्मा आली. कुणाची आहे मम्मा?
रोज उडी आणती हात वर करून.
मम्मा कुणाची आहे? माझी.
आमचे आहे ना, आमचे आहे ना.
ए, मार तिला, मार मार बाबू, मार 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 तिला, मार मार.
चल तुला आपण चॉकलेट आणू, चल. अयो.
<laughs> चॉकलेटची लालच मिळाली बबडीला.
चल जायचं, चल बाय.
बाय बाबू, बाय बाय कर.
बाय कर, बाय.
ती बघ, मम्मा आली, मम्मा आली.
पळत असेल की, पळते ना, चालते की नाही?
पळते की.
पण पायात घातलं नाही ना तिच्या. माझी मम्मा आहे, मी चालले मम्माकडे. माझी मम्मा आहे.
हा.
हॅलो, माझी मम्मा आहे, माझी मम्मा आहे. किशी द्या मला एक.
काय बोलते काय?
अयो, मिठी मार मला. माझी मया कर, माझी मया कर, मया कर.
कसलं भारी करते.
किशी दे, अजून एक किशी दे.
बाय बाय कोणाला गेले? मी चालले, खावा नाही चालले आज.
मिठी मार मला, मिठी मार.
किशी दे ना मला.
बाय बाबू, bye Bye bye.
Bye bye bye.